मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, पापलेट थाळी आहे, बांगडा थाळी आहे, चिकन वडे आहे.
ओके. ओके ओके किंवा सुरमई फ्राय वगैरे, कोळंबी फ्राय वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ताई, सँडलची प्राईस काय असणार आहे?
डेढ़ सौ रुपया है.
डेढ़ सौ रुपये.
का है बड़ा वाला दो सौ.
अच्छा, वो दो सौ रुपये. भाई, प्राइस क्या रहेगा फ्लावर पॉट का?
ये साठ का एक सौ का दो.
साठ का एक, सौ का दो. ओके. तर मित्रांनो, इथून ते ना इथपर्यंत काही घ्या, चाळीस रुपयाला एक, शंभरला तीन मिळणार आहे. लोणच्याची प्राईस काय असणार आहे?
ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव किलो. ओके भाई, दाबेली की प्राइस क्या रहेगी? वीस रुपये. तर मित्र, दाबेली बघा, वीस रुपयाला मिळणार आहे. पाच पाच रुपयाला. तर मित्र बघा, हे सगळे पाच पाच रुपयाला असणार आहे. आणि बघा, इथे दहा दहा रुपयेवाले इयरिंग्स वगैरे पाहिजे ना किंवा बँगल्स वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी भांडुप पश्चिमला. इथे ना मित्रांनो, कोकण नगरमध्ये भव्य असा कोकण महोत्सव भरलेला आहे आणि या महोत्सवाची शेवटची तारीख आहे ना मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. तर महोत्सव कशा प्रकारे असणार, कोणकोणते स्टॉल इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आहे ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग, टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करू, पाहू कशा प्रकारे महोत्सव असणार आहे. तर मित्र बघा, हा एंट्री गेट किती सुंदर बनवला आहे आणि बघा, लाईटिंग वगैरे लावले, खूप भारी दिसत आहे. इथे ना मित्रांनो, atal Bihari Vajpayee ground आहे, त्याच्यामध्ये पूर्ण महोत्सव भरला आहे. कोकण नगर आहे. तर चला, आतमध्ये जाऊन महोत्सव कशा प्रकारे असणार पूर्ण माहिती घेऊया. रस्त्याने ना बघा, स्टॉल लागलेले सगळे. बघा, दोन्ही बाजूनी, या बाजूनी पण आहे आणि या बाजूनी पण आहे. आणि बघा, या साईडला तुम्हाला बॅग्स वगैरे मिळणार आहे. बघा, तर विचारूया भावाला प्राईस काय असणार आहे. भावा, बॅगची प्राईस काय असणार आहे?
साढ़े तीन सौ रुपए का है मेकअप का पाउच.
साडेतीन. अच्छा, मेकअप का बॉक्स आहे, मेकअपचा ना बॉक्स आहे तो बस साडेतीनशे रुपयाला आहे. अरे, ये सब बॅग
सौ रुपए का है.
सौ रुपये का? तर मित्र बघा, हे शंभर शंभर रुपयाला असणार आहे. अरे, बडीवाली
वो दो सौ रुपये.
दो सौ रुपये की. तर मित्र बघा, ही दोनशे रुपयाला असणार आहे. आणि बघा, साडी कवर पर आहे, साडी कवर
साढ़े तीन से ला दोन है.
साडेतीनशेला दोन. आणि बघा, आणखी पण आहे इथं तुम्हाला ट्रॅव्हलिंग बॅग्स वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा, इथे टॉईज वगैरे. तर दादाला विचारू टॉईजची प्राईस काय असणार आहे. दादा, टॉईजची प्राईस काय असणार आहे? तर कोणतं पण शंभर रुपयाला. तर मित्र बघा, शंभर शंभर रुपयाला असणार आहे. बघा, अशा प्रकारे कोणती पण टॉईज घ्या, शंभर रुपयाला मिळणार आहे. Okay, thank you. बघा, आणखी पण आहे या साईडला, इथे पण तुम्हाला वेगवेगळे टॉईज मिळणार आहे. काही प्र- किंमत काय असणार आहे? किती रुपयाला आहे?
शंभर एकशे वीस. तर मित्र बघा, हे टॉईज आहे ना सगळे शंभर एकशे वीस रुपयाला असणार आहे. खूप सारे वेगवेगळे टॉईज आहे ना तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा, या बाजूनी पण आहे, या बाजूने तुम्हाला टॉईज वगैरे पाहिजे ते मिळणार आहे किंवा इमिटेशन ज्वेलरी वगैरे सर्व काही इथे तुम्हाला मिळणार आहे. बघा, आणि होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स पण आहे. बघा, या साईडला तुम्हाला फ्लॉवर पॉट्स वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. आता हे ब्रॉचची प्राईस काय असणार आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. कोणते पण?
शंभरला एक, अडीचशेला तीन,
शंभरला एक, अडीचशेला तीन.
अडीचशेला तीन.
तर मित्र बघा दादा, इथे शंभर रुपयाला एक विकतात आहे आणि अडीचशेला तीन मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा खूप वेगवेगळे डिझाईन वगैरे, कलर वगैरे पण ऑप्शन, कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडं. हे बघू शकता. तर तुम्हाला एक दाखवतो मी. हे बघा, अशा प्रकारे शंभर रुपयाला एक आहे, अडीचशेला तीन मिळणार आहे. हे बघा, दादांकडे मिळणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही यांच्याकडे येऊन खरेदी करू शकता.
ऑर्डर पण घेतो.
ऑर्डर पण घेता? ओके, तर नंबर सांगा तुमचा.
Nine three two five six four nine two three eight.
Okay, तर दादांनी नंबर पण सांगितला आहे आणि स्क्रीनवरती पण नंबर देईल त्यांचा मी. तर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. होम डिलिव्हरी मिळणार ना, करू शकता. Okay, thank you. बघा, आणखी पण इथं फ्लॉवर पॉट्स वगैरे पाहिजे ना तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर त्यांची पण प्राईस आहे ना विचारत दादांना काय असणार आहे. भाई प्राइस क्या रहेगा फ्लॉवर पॉट का?
ये साठ का एक, सौ का दो,
साठ का एक, सौ का दो. तर मित्र बघा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन असणार आहे. अरे बडा वाला गुलाब का डेढ़ सौ का दो.
ये डेढ़ सौ का दो, अस्सी के
त्यानंतर गुलाबाचा फ्लॉवर पॉट आहे ना, दीडशेला दोन मिळणार आहे. सूर्यफूल वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार. अरे सूर्यफूल
तीन सौ का एक.
तीन सौ का एक. आणि बघा इथे लाकडापासून बनलेल्या वस्तू आहे सगळ्या, चमचे वगैरे किंवा अगरबत्ती स्टँड वगैरे, मसाजर वगैरे. आणि बघा इथं लहान मुलींसाठी ना सँडल्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे किंवा मोठ्यांसाठी सँडल्स वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे. तर ताई, सँडलची प्राइस काय असणार आहे?
डेढ़ सौ रुपया है, ये दो सौ का है, बड़ा वाला दो सौ का है।
डेढ़ सौ रुपये. अच्छा, वो दो सौ रुपये का बताओ ना कैसा रहेगा वो?
दस साल की बारह साल की लड़की का
अच्छा, दस से बारा साल. ओके, तर मित्रांनो दहा ते बारा वर्षाच्या मुलींसाठी आहे.
और वो लेडीज का डेढ़ सौ रुपया,
बघा किती सुंदर आहे सँडल. आणि त्याची प्राइस वो भी डेढ़ सौ रुपया.
डेढ़ सौ रुपया। हाँ, ये बहुत अच्छा चलता है टिकने वाला।
ओके, अरे मोजड़ी?
मोजड़ी दो सौ रुपया, मोजड़ी दो सौ।
अच्छा, मोजड़ी भी दो सौ रुपया. ओके, तर मित्रांनो मोजडी पण बघा दोनशे रुपयाला मिळणार आहे.
आपको यहीं भी मिलेगा, हमारे घर पे भी मिलेगा, आके लेके जा सकते हैं। पास हनुमान नगर मद्रासी मंदिर के पास आएंगे तो हर तरह की चप्पल फैंसी मिलेगी।
Address बताओ जोर से. ओके, तर मित्रांनो बघा त्यांचा शॉप आहे, तर तुम्ही त्यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता.
आई बरोबर आ
तिथे आणखी पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला सँडल्स पाहायला मिळणार आहे.
बरोबर आ रही।
तेव्हा पाहू शकता, तुम्हाला दाखवतो बघा.
एक से एक डिजाइन है कोकण मेले में, आके लेके जाओ।
हे बघा, पंधरा तारखेपर्यंत हा मेळा आहे, तर ते ताईंना तुम्हाला इथेच मिळणार आहे.
पंद्रह तारीख तक आके।
त्याच्यानंतर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्यांनी Address वगैरे दिला आहे आणि मी ना डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांचा Address वगैरे देईल, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, या चपला पण किती भारी दिसतात आहे. हे बघा, बघू शकता क्वालिटी पण आहे त्यांची. हे बघा, हे सगळे दीडशे रुपयाला मिळणार आहे. हे बघा, या साईडला तुम्हाला किचन वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. त्यांची प्राईस विचारूया काय असणार आहे. दादा, यांची किचनची प्राईस काय असणार आहे?
कोणता पाहिजे? सगळे वेगवेगळे आहे.
सगळ्यांची वेगवेगळी. यांची काय प्राईस आहे?
हे तीस रुपये, वीस रुपये असं आहे.
तीस रुपये, वीस रुपये. आणि हे वरचे?
हे पन्नास रुपये, हे शंभर,
आणि हे सर्वात वरची साईज शंभर रुपयाला. तर मित्र बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
त्याच्यावर त्याच्यावर दीडशेला आहे.
आणि त्याच्यावरती दीडशे रुपयाला. ओके, खूप सुंदर आहे.
हे तांदूळवर नाव लिहून देतात मी.
अच्छा, कुठे?
हे तांदूळवर नाव लिहून देतात.
अच्छा, ओके ओके.
हा, अशा असा किचन बनवून देतात आणि घरासाठी बनवून देतात.
तर मित्र बघा, हे तांदूळवरती ना नाव लिहिलेलं आहे बघा, बारीक आहे बघा. हे
ह्याच्यावर नाव लिहून देतात बघा, ह्याच्यावर नाव लिहून देतात अशा.
हे बघा, हे बघा, हे लाकडी प्लेट असते, त्याच्यावरती पण नाव लिहून देतात बघा, अशा प्रकारे असणार आहे. याचे काय चार्जेस आहे?
हे दोन नाव टाकलं तर सत्तर होती आणि एका नावाच्या पन्नास होती.
अच्छा, दोन नावं टाकले सत्तर रुपये. अच्छा, एका नावाचं पन्नास रुपये. ओके. तर मित्र बघा, एक नाव टाकलं ना तर पन्नास रुपये आणि दोन टाकले ना सत्तर रुपये होणार आहे. आणि तुम्हाला दाखवलं बघा किती सुंदर आहे तांदूळ आहे, तांदळावरती आहे ना नाव कोरलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा.
हे शंभर.
बघा या साईडला तुम्हाला भातुकलीची भांडी वगैरे मिळणार आहे. दादा, किंमत काय असणार आहे याची? प्राईस काय आहे का?
पाच काय पाहिजे तुम्हाला? ते पाच पाच रुपये.
पाच पाच रुपयाला. तर मित्र बघा, हे सगळे पाच पाच रुपयाला असणार आहे.
हे दहा वाले आहेत.
आणि बघा इथे दहा दहा रुपयेवाले,
वेगवेगळे आहे टेबल.
यांची प्राईस वेगवेगळी आहे ना? ओके. तर मित्र बघा, त्यांची प्राईस थोडी जास्त आहे. आणि बघा हे पाच पाच रुपयाला मिळणार आहे. आणि बघा या साईडला बँगल्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. बघा इयरिंग्स वगैरे, बँगल्स वगैरे. अंकल, उसका प्राइस क्या रहेगा इयरिंग्स का?
सब सौ वाले है.
कोई भी बँगल्स भी? ओके. तर मित्र बघा, इयरिंग्स वगैरे पाहिजे ना किंवा बँगल्स वगैरे पाहिजे, सर्व काय तुम्हाला शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. बघा त्या अंकलकडे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे बघा यांच्याकडे येऊन खरेदी करू शकता. हे बघा, एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. चला आणखी पुढे पण बघूया आणखी काय पाहायला मिळतं आपल्याला. बघा या साईडला पण आहे तुम्हाला इमिट आता इंटरव्ह्यू घ्या.
काका याचा इंटरव्ह्यू घ्या. Hi guys, welcome to my channel.
आणि बघा या साईडला पण तुम्हाला बघा नेकलेस वगैरे किंवा मंगळसूत्र पाहिजे ते मिळणार. आणि बघा या साईडला पण मुखवटे वगैरे पाहिजे देवीचे ते पण मिळणार आहे. ताई, मुखवट्यांची किंमत किती आहे? दोनशे रुपये. तर मित्र बघा मुखवटे ना, हा दीडशेला येईल. तर मित्र दोनशे रुपये सांगताय, दीडशे रुपयाला मिळणार आहे. मग जर तुम्हाला पाहिजे असेल मुखवटे वगैरे तर तुम्ही येथे येऊन खरेदी करू शकता. आणि बघा, आणि हा नेकलेस
नेकलेस अडीचशेच आहे, दोनशे
अडीचशेचा आहे, दोनशे रुपयाचा आहे.
डबल आहे सेट, डबल सेट आहे.
काय? अच्छा, डबल सेट. ओके. तर मित्र डबल सेट आहे बघा. हां बघा लक्ष्मी देवी आहे बघा त्यामध्ये. आणखी पण खूप सारे वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला इथे नेकलेस वगैरे मिळणार आहे. आणि बघा वीसला तीन.
दहाला तीन, वीसला तीन आहे.
काय आहे ते कानातले का हातात अंगठ्या आहेत? ओके. तर मित्र अंगठ्या अंगठ्या आहे. वीसला एक ना तीन, वीसला तीन. तर मित्र दहाला एक, वीसला तीन मिळणार आहे. आणि बघू शकता बघ पुन्हा डायमंड पण भरलेलं आहे. हे बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल बघा काकींकडे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. देवीचा मुखवटा पण पाहिजे तोही तुम्हाला मिळणार आहे. आणि खूप वेगवेगळ्या नेकलेस इथे अवेलेबल आहे. हे बघा. Okay, thank you. आणि बघा या साईडला बाजूला पण आहे ना बॅग्स वगैरे तुम्हाला मिळणार आहे.
आणि या साईडला बघा कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स वगैरे मिळणार आहे तुम्हाला. आणि या साईडला भांडी वगैरे आहे, ठीक आहे. आणि बघा या साईडला या साईडला पण कानातले वगैरे मिळणार आहे किंवा हेअरबँड्स वगैरे पाहिजे ते, क्लिप्स वगैरे. भाई प्राइस क्या रहेगा इसका कान का? Hundred one fifty. तर मित्रा हंड्रेड रुपीज वन फिफ्टीला अशी प्राईस असणार आहे. आणि बघा क्लिप्स वगैरे पाहिजे ना तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. ते इसका प्राइस काय आहे? Forty rupees. तर मित्रा हे फोर्टी रुपीजला आहे.
क्वालिटी आएगी सर.
आणि ये थर्टी रुपीज, तीस रुपयाला. आणखी पण खूप सारे वेगवेगळे प्रकार इथे अवेलेबल आहे. हे बघा हे पण इसका आहे फोर्टी रुपीज. बघा आणखी पण आहे. आणि बघा आपण बघा किती भारी दिसतोय. Okay thank you. आणि बघा या साईडने पण तुम्हाला टॉईज वगैरे मिळणार आहे. हा बघा सेलमध्ये एकशे वीस रुपये, काही घ्या बघा एकशे वीस रुपयाला मिळणार आहे.
Still developing and need tailored nutrition to help them grow into a healthy.
हो काय घ्या एकशे वीस रुपयाला मिळणार आहे. आणि या बाजूला बघा स्टेशनरीचे प्रोडक्ट्स मिळणार आहे, म्हणजे पेन पेन्सिल वगैरे किंवा शार्पनर वगैरे पाहिजे ते. आणि बघा तो ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडमध्ये ना पूर्ण महोत्सव चालू आहे, तर तिकडे जाऊन आपण बघूया कशा प्रकारे आहे महोत्सव असणार, कोणकोणते स्टॉल आणखी पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला बघा रांगोळीचे साचे वगैरे अवेलेबल आहे.
रुपए में
भाई इसका प्राइस काय?
वीसला एक, पन्नासला तीन.
वीसला एक, पन्नासला तीन. तर मित्रा वीस रुपयाला एक असणार आहे, पन्नासला तीन आहे. आणि हे
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. तर मित्रा साठला एक आहे, शंभरला दोन असणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे छोटेवाले दहा रुपये.
रुपए में हर हर
आणि या साईडला पण टॉईज वगैरे मिळणार आहे.
आपके लिए दस
आणि बघा इथे दहा दहा रुपयाला सेल आहे सगळा, म्हणजे इयरिंग्स वगैरे म्हणा किंवा हेअरबँड्स वगैरे म्हणा, सगळं दहा दहा रुपयाला मिळणार आहे.
नेल पॉलिश है दस रुपए में, मक्खन है दस रुपए में, क्लेचर है दस रुपए में, लिपस्टिक है दस रुपए में, काजल है दस रुपए में, जी हाँ मस्करा है दस रुपए में, आईलाइनर है दस रुपए में, दस रुपए में, क्रीम है दस रुपए में, है दस रुपए में, अंगूठी है दस रुपए में,
आणि या साईडला बघा भांडी वगैरे मिळणार आहे. आणि सगळ्यांची प्राईस लिहिली मेन म्हणजे बघा. हा फ्राय पॅन बघा तीनशे रुपयाला, दोनशे पन्नास रुपये, दोनशे सॉरी तीनशे रुपयाला आहे. आणि बघा हा पण तीनशे रुपयाला असणार आहे, हा दोनशे रुपयाला असणार आहे.
जी हाँ, सभी प्रकार के कॉस्मेटिक एवं ज्वेलरी
आणि बघा हा टोप बघा शंभर रुपयाला आहे.
चांदी सोने की
आणि बघा हा दोनशे पन्नास रुपयाला असणार आहे, दीडशे रुपयाला.
दे रहे हैं आपको आइटम। जी हाँ, दस दस रुपए में बॉम्बे का लाट है, बॉम्बे
आणि बघा या साईडला चम्मच वगैरे पाहिजे ते मिळणार आहे.
दस दस रुपए में हर माल हर आइटम लेकर आए हैं।
आणि बघा हे छोट्या मोठ्या वाट्या पाहिजे ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, तेही तुम्हाला मिळणार आहे. बघा ही स्क्वेअर डिझाईनमध्ये आहे. आणि बघा हे षटकोनमध्ये आहे. आणि या साईडला बघा तुम्हाला खट्टा मिठ्ठा गोळी वगैरे किंवा या साईडला पान वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा हे बाहुली बघा किती सुंदर दिसते. किचनमध्ये आहे. विचारू प्राइस काय असणार आहे. भाई, इसका प्राइस क्या रहेगा?
उसका थ्री फिफ्टी है. वो फोल्डिंग डॉल है, रबड़ की डॉल है, फोल्डिंग वाली है सारी.
ओके, तो मित्र फोल्डिंग वाली है, थ्री फिफ्टी रुपीज़ला है.
और ये टू फिफ्टी वाली है, ये भी फोल्डेबल है.
ये टू फिफ्टी. अच्छा, ये भी फोल्डेबल है. तो मित्र ये पण टू फिफ्टी.
हाँ, सारी फोल्डेबल है.
अरे ये वन फिफ्टी.
ये वन ये वन फिफ्टी है, ये भी फोल्डिंग वाली.
अरे ये
ये हंड्रेड है, नॉर्मल डॉल है, ये भी फोल्डिंग है, बैटरी वाली डॉल.
ओके, तर मित्र शंभर रुपयाला आहे, नॉर्मल आहे.
और एक खालची दोन सौ रुपये है, वो भी नॉर्मल सादी डॉल है, ऐसे फोल्ड होती है, फोल्डिंग भी है.
हे बघा, एक खाल हे बघा खालची आहे, दोनशे रुपयाला असणार आहे. सॉरी, हे बघा, हे पण दोनशे रुपयाला. फोल्डिंग आहे बी.
हाँ, ये भी फोल्डिंग है.
ओके, तर मित्र फोल्डिंग आहे बघा, सुंदर सुंदर,
और रबड़ की है, टूटना ना फूटना ना, फोल्डिंग डॉल मजबूत वाली है.
काही होणार नाही बघा, ॲज it is जसं आहे तसं राहणार. बघा किती सुंदर आहे. आणि हे पण बघा. ओके, thank you. बघा, या भावाकडे मिळणार आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही याच्याकडे येऊन खरेदी करू शकता. हा गेटलाच असतो. हे बघा, आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे सगळी अरेंजमेंट आहे. दोन्ही साईडला स्टॉल वगैरे आणि समोर बघा गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे. या साईडला पाणीपुरी वगैरे तुम्हाला मिळणार आहे. आणि या साईडला बघा पापड वगैरे, त्यांची प्राइस वगैरे विचारू काय असणार आहे. ताईंची किंमत काय?
चाळीसला एक, शंभरला तीन.
चाळीसला एक, शंभरला तीन. ओके, तर मित्रांनो इथून ते ना इथपर्यंत काही घ्या, चाळीस रुपयाला एक, शंभरला तीन मिळणार आहे. बघा त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स वगैरे अवेलेबल आहे पापडामध्ये. आणि हे
हे फ्रायन्स आहेत, वीस रुपये पॅकेट.
फ्रायन्स आहे वीस रुपये पॅकेट. ओके, तर मित्र बघा वीस रुपये पॅकेट अशा प्रकारे असणार आहे. हे बघा. सगळ्यांना जो फ्राय करून ठेवलेलं आहे. बघा किती मोठा महोत्सव आहे. या साईडला सगळे फूड स्टॉल चालू होतात आहे. आणि या साईडने बघा सगळ्यांना वस्तू मिळणार आहे, म्हणजे तुम्ही डेली यूजचे प्रोडक्ट्स वगैरे किंवा मुखवास वगैरे काय पाहिजे असेल ते तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा इथं लोणचं वगैरे मिळणार, त्यांची प्राईस वगैरे विचारूया. तर यांची लोणच्याची प्राईस काय असणार आहे?
ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव किलो. ओके, तर मित्र बघा इथे ना तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये ना लोणचं मिळणार आहे. ऐंशी रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव किलो. आणि पापड
पापड पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक. ओके, तर मित्र पापड बघा पन्नास रुपयाला एक मिळणार आहे. Okay, thank you. इथे बघा या साईडला पण तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स वगैरे मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारू काय असणार आहे. भाई बॅग का प्राइस काय रहेगा? दो सौ रुपया. तर मित्र बघा दोनशे रुपयाला आहे. बघा किती सुंदर आहे. आणि ये सब अच्छा कोई भी दो सौ. ओके, तर मित्र सेलमध्ये बघा काही घ्या दोनशे दोनशे रुपयाला मिळणार आहे. आणि पण बघू शकता बघा अगदी सुंदर आहे, दोनशे दोनशे रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये बघा एक दोन तीन कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडं. हे बघा काही घ्या दोनशे दोनशे रुपयाला मिळणार आहे. हे बघा ही पण दोनशे दोनशे रुपयाला आहे. अरे ये सब बॅग्स थ्री हंड्रेड. ओके, तर म्हणजे तीनशे रुपयांना प्राईस असणार आहे. आणि बघा हे पण दोनशे दोनशे रुपयाला. तर या भाईकडे मिळणार आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही यांच्याकडे येऊन खरेदी करू शकता. Okay, thank you.
आणि बघा इथे बघा कोकण मार्ट, इथे पण विचारा काय प्राईस असणार आहे. कोकणचे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळणार आहे. हे काय?
हा,
पाच रुपये. काय?
ते हे पेरू चॉकलेट,
पेरू चॉकलेट. ओके, तर मित्र पेरू चॉकलेट आहे पाच रुपयाला आहे.
पेरू चॉकलेट आहे.
आणि हे कितीला आहे?
चिंचगोळा पन्नास रुपये,
पन्नास रुपये. तर मित्र चिंचगोळा पन्नास रुपयाला आहे. आणि मिरची
मिरची चाळीस रुपये, ताक मिरची दह्यातली.
चाळीस, ताक मिरची. ओके, तर मित्र दह्यातली ताक मिरची आहे. आणि हे काय?
कुठलं ते कुळीद आहेत, बाजूला चवळी आहे.
अच्छा, कुळीद. हे कुळीद कसं?
कुळीत अं, कुळीत पन्नास रुपये पाव किलो, साठ रुपये पाव किलो चवळी आहे.
पन्नास रुपये पाव किलो. आणि हे काय?
फणसगरे सा सत्तर रुपये.
फणसगरे. हे कसे? सत्तर रुपये. मालवणी वडेपीठ वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे.
क्या बोल रहा है वो? नहीं देगा.
ते बघा ऐंशी रुपयाला आहे. आणि बघा ही चटणी वगैरे, चटणी कशी आहे?
चाळीस.
चाळीस रुपये. तर मित्रांनो ही चटणी बघा चाळीस रुपयाला आहे.
हा, वटाचं पीठ ऐंशी रुपये स्पेशल आहे, पन्नास.
आणि बघा हा खाजा वगैरे पाहिजे तेही मिळणार. आणि खाजा कसा? पन्नास रुपये.
हा, सत्तर रुपये अर्धा किलो,
उकडे तांदूळ सत्तर रुपये अर्धा किलो. आणि पोहे
सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये अर्धा किलो.
किती पाहिजे? एक किलो
आणि बघा संडे मसाला, तिखट मसाला वगैरे पाहिजे, फिश मसाला पाहिजे, मालवणी मसाला, काश्मीरी मसाला, आगरी मसाला, सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि या साईडला बघा मसाजर वगैरे मिळणार आहे. हे बघा ही गरम पाण्याची पिशवी. आता हे प्राईस काय असणार आहे ती?
Two fifty.
Two fifty rupees. तर मित्र गरम पाण्याची पिशवी आहे टू फिफ्टी.
हे आय मास्क वगैरे येईल अजून. डोळे लाल पडतात ना, डोळ्यांना जळण वगैरे होते, डोळ्यांखालचे डार्क सर्कल्स वगैरे सगळे रिड्यूस करते.
अच्छा, आय मास्क. हो,
याच्यामध्ये hundred percent aloe vera gel आहे. हे बघा, डोळे लाल पडणं, डोळ्यांना जळजळ पडणं, असे ट्वेंटी डेजच्या अंदरच हा रिझल्ट दाखवतो.
ओके ओके. तर मित्रांनो बघा ॲलोवेरा जेल आहे त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये hundred percent aloe vera gel with magnets.
आणि बघा ओके, याची काय प्राईस आहे?
आपल्या डोळ्यांचे जे डॉट्स राहतात ना, शंभर रुपयाला,
शंभर रुपये. ओके, तर मित्रांनो शंभर रुपयाला आहे. आणि हा लायटर
वन फिफ्टीला तो
वन फिफ्टी, इलेक्ट्रिक आहे ना, सेलवाला.
सेलवाला. एक सेल टाकायचं, टिकटिक करायची गरज नाही. याच्यासोबत टॉर्च पण आहे.
ओके, तर मित्रांनो विथ टॉर्च आहे बघा.
अजून एक नवीन वाला पण आहे, हा युएसबी गॅस लायटर आहे.
ओके
याला फक्त तुम्हाला एकदा चार्ज करायचं. यांनी तुम्ही देवाजवळचा दिवा असू द्या, अगरबत्ती, धूप, मेणबत्ती किंवा कपूर, काही असं दोन मिनिटात जाऊन देतं.
ओके, तर मित्रांनो इलेक्ट्रिक आहे, चार्जेबल आहे.
हे बघ, आणि चार्जेबल आणि फुल मेटल बॉडीमध्ये येतो. खाली पडला, पाण्यात वगैरे पडला तरी काही होत नाही.
ओके
वॉटरप्रूफ, वॉटर रेजिस्टन्स दोन्ही आणि डस्ट प्रूफ सुद्धा.
ओके, तर मित्रांनो वॉटरप्रूफ आहे बघा, काही होणार नाही, वॉटरप्रूफ आहे. किती रुपयाला?
Two fifty.
To fifty रुपीजला. तर मित्रांनो टू फिफ्टी रुपीजला आहे. आणखी पण खूप साऱ्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा, हे फिंगर मसाजर पाहिजे तेही मिळणार आहे. आणि बघा हे स्लायडिंग साफ करण्यासाठी तुम्हाला ब्रश वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे.
ट्रॅक साफ करण्यासाठी ब्रश याला आपण याला फक्त ट्रॅक्स मध्ये टाकायचं आणि लेफ्ट टू राईट फिरवायचं.
ओके,
सगळी धूळ मळ डस्ट वगैरे असेल ना, ती या ब्रशच्या थ्रू सगळी कंटेनर मध्ये जमा होऊन जाते.
हो, ओके,
कचऱ्याला फेकून द्यायला जर तुम्ही वल्ल करून सुद्धा फिरवलं, जी धुळीची लाईन लागते ना दोन्ही साईडला ट्रॅक्स मध्ये, ती ही डायरेक्टली सगळी पुसून घेते.
हो हो हो, ओके.
Window track.
तर मित्र बघा, हो, विंडो स्क्रबर आहे.
विंडो स्क्रबर बोलतात आणि या स्क्रबरला तुम्ही वॉश करून परत रियूज करू शकता, वॉशेबल आहे.
अच्छा, वॉशेबल आहे. ओके, तर मित्र बघा, हां,
आणि जरा जिंजला हे नॉर्मली जे साबण वगैरे विकतात बघा शॉप्स, त्यांच्याकडे हा स्क्रबर तुम्हाला भेटून जाईल.
हो हो, ओके. तर मित्र बघा, स्क्रबर आहे हा.
साठ रुपयाचा, साठ रुपये.
हा किती रुपयाला आहे? साठ रुपयाला आहे. बघा, विंडो स्क्रबर आहे, साठ रुपयाला मिळणार आहे. आणि बघा, इझी इझी टू यूज आहे आणि हा वॉशेबल आहे. त्यांची प्राईस वगैरे विचारू काय असणार आहे नेकलेसांची. हे बघा, सुंदर सुंदर आहे. त्यांची किंमत काय असणार आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. काही शंभर रुपयाचा. ओके, तर मित्र बघा, हे नेकलेस वगैरे आहे ना, काही घ्या, शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. हा,
ठुशा आहेत हा हे.
ठुशा, ठुश हे याला.
ठुशा ठुशा बोलतो.
ओके, तर मित्र ठुशा, ठुशा म्हणतात त्याला.
मोत्यामध्ये, मोत्याचे,
हे बघा, मोत्यांचं आहे. बघा बघा, शंभर रुपयाला मिळणार आहे.
मोत्याचे दागिने.
हे पण तेच आहे ना, ठुश ठुशाच आहे ना?
हा, हे सगळे शंभर वाले.
ओके, हे सगळे शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. आणि त्याची
ह्याचे एकशे ऐंशी प्राइस आहे. हे पूर्ण आहे ना, पूर्ण.
एकशे ऐंशी. अच्छा, पूर्ण आहे.
हा
ओके, म्हणजे पूर्ण एकशे ऐंशी रुपयाला असणार आहे, विथ इयरिंग्स आहे.
हा.
हे बघा, आणि ते याची प्राईस
ह्याचे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
पन्नास रुपयाला.
आणि बघा, हे इयरिंग्स आहे. यांची काय किंमत आहे?
ते पन्नास रुपये.
पन्नास रुपये. तर मित्र पन्नास पन्नास रुपये. आणि मंगळसूत्र
हे मंगळसूत्र शंभर शंभर वाले.
शंभर शंभर रुपयाला. ओके, तर मित्र प्राईस पण लिहिली आहे त्याच्यावरती बघा, शंभर शंभर रुपये. बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल ना, बघा या ताईंकडे मिळणार आहे, तर तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. आणि या साईडला बघा, बँगल्स वगैरे मिळणार आहे, त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. हे बघा. हा, काय भारी आहे. या.
ये मेला.
दादा, किंमत काय असणार आहे यांची? कोई भी सौ रुपया. अरे ऊपर वाला. ओके, तर मित्र बघा, हे बँगल्स वगैरे ना सगळे शंभर शंभर रुपयाला मिळणार आहे. काय घ्या बघा, शंभर शंभर रुपयाला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, क्वालिटी बघू शकता. हे बघा, काय घ्या शंभर शंभर रुपयाला. आणि हे कडे वगैरे पाहिजे ना, हे पण शंभर रुपयाला पूर्ण सेट मिळणार आहे बघा. आणि या साईडला बघा, स्वीट्स वगैरे मिळणार आहे. दादा, ख्वाजाची प्राइस काय असणार आहे? पन्नास रुपयाला. तर मित्र दोनशे ग्राम. तर मित्र पन्नासला ना दोनशे ग्राम मिळणार आहे ख्वाजा. आणि सुतारफेणी पण आहे. आणि सुतारफेणी कशी असणार आहे? सत्तर रुपये पाव. तर मित्र सुतारफेणी ना सत्तर रुपये पाव मिळणार आहे. बघा, आणखी पण वेगवेगळे स्वीट्स आहे ना इथे अवेलेबल आहे. आणि या साईडला पण बघा, या साईडला पण पापड वगैरे सर्व मालवणी प्रोडक्ट्स खूप मिळतील तुम्हाला इथं. आणि या साईडला पण बघा, मुखवास वगैरे ऑलमोस्ट सगळे सेमच प्राईस असते. तर या साईडला गेम झोन आहे सगळे. बघूया काय असणार आहे गेम झोनमध्ये, कोणकोणते गेम इथे.
हे बघा, ऑलमोस्ट सगळे असताना ते सेमच आहे. आणि या साईडनी सगळे फूड स्टॉल चालू होतात, तर एक एक कव्हर करू आपण काय काय असणार आहे. हे बघा, या साईडला दाबेली वगैरे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे, किंवा चायनीज फूड्स वगैरे पाहिजे ना, म्हणजे राईस वगैरे, नूडल्स वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. या साईडला बघा, तुम्हाला मसाला पापड वगैरे पाहिजे किंवा ट्विस्टर वगैरे पाहिजे ते मिळणार आहे, मंचुरियन वगैरे. त्यांची प्राईस वगैरे विचारू काय असणार आहे. हे बघा, इथं पापड वगैरे फ्राय करण्यात आले. दादा, मंचुरियनची प्राईस काय असणार आहे एक प्लेट? पन्नास रुपये. आणि नूडल्सची पन्नास रुपये आणि फ्राय राईस पन्नास रुपये. तर मित्र बघा, सगळ्यांची प्राईस आहे सेम आहे, ऑलमोस्ट पन्नास रुपये. आणि मसाला पापड पचास रुपये. Okay, thank you. नाही बघा, या साईडला दाबेली वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. भाई, दाबेली की प्राईस काय रहेगी? वीस रुपये. तर मित्र दाबेली बघा वीस रुपयाला मिळणार आहे. बघा आणखी, thank you. आणि बघा या साईडला पण कुल्फी वगैरे, आणि या साईडला पण आहे ना, बघूया आणखी कोणकोणते स्टॉल पाहायला मिळतात आहे. या साईडला पण बघा तुम्हाला मसाला पापड वगैरे पाहिजे ते मिळणार आहे, ट्विस्टर वगैरे. हे बघा, आणि या साईडला बघा प्रिंटिंगवाले टी शर्ट वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर विचारूया प्राईस काय असणार आहे. आता प्रिंटिंगची प्राईस काय असणार आहे? साडेतीनशे रुपये कॉटन. ओके. आणि दुसरा कोणता आहे? पॉलिस्टर दोनशे रुपये. तर मित्रा पॉलिस्टर टी शर्ट आहे ना दोनशे रुपयाला मिळणार आहे आणि कॉटन आहे ना साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघ, तुम्हाला तुमच्या घरातल्यांचे किंवा देवांचे वगैरे फोटो वगैरे, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो वगैरे प्रिंट करून पाहिजे असेल ना तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा, अशा प्रकारे असणार. इथे पण तुम्हाला बघा वेगवेगळ्या फूड ते एन्जॉय करू शकता. मटन, चिकन किंवा मच्छी वगैरे पाहिजे ना सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ताईंना विचारून प्लेटची प्राईस काय असणार आहे. ताई, या प्लेटची प्राईस सांगू शकता? कोणती? सुरमई थाळी. ओके. तर मित्र बघा सुरमई थाळी आहे पाचशे रुपयाला असणार आहे. आणि ही कोणती पुढची?
मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, पापलेट थाळी आहे, बांगडा थाळी आहे, चिकन वडे आहे.
ओके ओके. बघा, हे बघा अशा प्रकारे मसाले वगैरे लावून रेडी केलेले आहे. बघा आणखी पण इथं कोलंबी वडा वगैरे. हे बघा सगळ्यांची प्राईस वगैरे मेन्शन केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ना व्हिडिओ थांबून वगैरे किंवा पोस्ट करून ना बघू शकता. हे बघा चिकन खिमा वगैरे, जवळा फ्राय वगैरे किंवा लॉलीपॉप वगैरे किंवा सुरमई फ्राय वगैरे, कोळंबी फ्राय वगैरे पाहिजे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा कोळंबी बिर्याणी वगैरे पण मिळणार आहे इथं. आणि बघा खेकडा मसाला वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा मित्रांनो या साईडने आहे ना सगळे पाळणे वगैरे पाहायला मिळणार आहे. तर कोणकोणते नाही त्या पाळणे अवेलेबल आहे, कोणकोणत्या राईड्स आहे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी ना, तेही आपण बघूया. हे बघा या बाजूनी आहे. आतमध्ये जाऊया आपण. बघा बघा इथे मग आणखी पुढे पण वेगवेगळ्या राईड्स अवेलेबल आहे, लहानांसाठी, मोठ्यांसाठी. हे बघा इथे हे बघा, कार राईड आहे, प्लेन राईड आहे. आणखी पाळणे बंद दिसतात आहे मला. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.